सोलापूर पुणे महामार्गावर मोडनिंब येथे पहाटेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात कार चालकाचा जागीच मृत्यू झाला. लोखंडी कठड्यास जोरदार धडक दिल्यानंतर कारने 3 ते 4 वेळा पलटी मारत रस्त्यालगतच्या खड्ड्यात जाऊन आदळल्याने हा अपघात घडला. ही दुर्घटना पहाटे 1:30च्या सुमारास मोडनिंब येथील ओंकार पॅलेस हॉटेलजवळ घडली. रोहित अण्णासाहेब पाटील, वय 33, राहणार शेळगी, सोलापूर असे मृत चालकाचे नाव आहे. ते क्रेटा कार क्रमांक MH 13 EX 1297 चालवत होते. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार भरधाव वेगात असलेल्या कारने अचानक रस्त्याच्या कडेला असलेल्या लोखंडी कठड्यास धडक दिली. धडकेचा जोर इतका जबर होता की कारने सलग 3-4 वेळा पलट्या घेतल्या आणि अखेरीस रस्त्यालगतच्या खड्ड्यात जाऊन पडली. अपघातात चालकाच्या डोक्यास गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर कारचे सर्व दरवाजे लॉक झाल्यामुळे चालक आतमध्येच अडकून पडला. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस तसेच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. बचाव पथकाने कारचे दरवाजे कापून मृतदेह बाहेर काढला. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. महामार्ग पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून अपघाताचे नेमके कारण शोधले जात आहे.
हा आपला हक्काचा चॅनल AG news, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.